नमस्कार, तुम्ही पाहत आहात जी डी न्यूज. आजच्या मुख्य बातम्यांमध्ये प्रसिद्ध रॅपर एमिवे बंटाईला खंडणी आणि जीवे मारण्याच्या धमक्या, तर दुसरीकडे समीक्षा नरसिंगे हत्या प्रकरणानंतर संशयित आरोपीची आत्महत्या. चला तर पाहूया सविस्तर वृत्त. Ring ring, Jamaica to India अशा धमाकेदार गाण्यांनी लोकप्रिय झालेल्या रॅपर एमिवे बंटाई उर्फ मोहम्मद बिलाल शेख याला नुकतीच एका अज्ञात व्यक्तीकडून धमकी मिळाली आहे. धमकी एवढी गंभीर होती की त्यात एक कोटी रुपयांची खंडणी मागितली गेली आणि जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणी Navi Mumbai पोलिसांनी आसाम येथून अठरा वर्षीय तरुण रुलव रमेश कुमार अलोही याला अटक केली आहे. आरोपीने गँगस्टर गोल्डी ब्रारचे नाव घेऊन धमकावले, पण पोलीस तपासात हे सर्व बनावट असल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलिसांना संशय आहे की या प्रकरणामागे खरा मास्टरमाइंड कुणी दुसराच आहे. पुढील तपास सुरू आहे. दुसरीकडे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या समीक्षा नरसिंगे हिचा खून झाल्यानंतर आरोपी सतीश यादव फरार झाला होता. मात्र आता बातमी आली आहे की सतीश यादव याने स्वतः गळफास लावून आत्महत्या केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सतीश आणि समीक्षा यांच्यात लग्नावरून वाद निर्माण झाला होता. त्यातूनच संतप्त होऊन त्याने हे कृत्य केलं आणि नंतर आत्महत्येचा मार्ग स्वीकारला. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा जी डी न्यूज. तुमचं मत खाली कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.